सोन्याचे दागिने चोरणाऱ्या चोरट्याने चोरीतील दागिने तुमच्या दुकानात विकून त्या बदल्यात दुसरे दागिने केले आहेत. त्याचे बिल सापडले असून तुमच्यावर गुन्हा दाखल करायचा नसेल तर ऑनलाईन पैसे पाठवा अशी धमकी देत नगरमधील एका सराफ व्यावसायिकाकडून बत्तीस हजार चारशे रुपये उकळल्याचा प्रकार समोर आला. या प्रकरणी सराफ व्यावसायिकाने दिलेल्या फिर्यादीवरून सदर महिलेसह दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत सराफ व्यावसायिक गणेश विजय साळी, राहणार रंगार गल्ली, आनंदी बाजार, अहमदनगर यांनी तोफखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. फिर्यादी साळी यांचे रंगार गल्ली येथे मंगलमूर्ती ज्वेलर्स नावाचे दुकान आहे. शनिवारी दोन मार्चला सायंकाळी सातच्या सुमारास त्यांना एका मोबाईलवरून फोन आला. फोनच्या ट्रू कॉलरवर रजनी सिंग असे नाव होते. सदर महिलेने आपण उज्जैन महाकाल येथे पोलीस अधिकारी असून एक चोर पकडला आहे आणि त्या चोराकडे तुमच्या दुकानाचे बिल सापडले आहे. त्याने चोरीतील दागिने तुमच्या दुकानात विकून त्या बदल्यात दुसरे दागिने केले आहेत असे सांगून साळी यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्याची धमकी दिली आणि अटक टाळायची असेल तर आपण पाठवत असलेल्या क्यू आर कोडवर बत्तीस हजार चारशे रुपये ऑनलाईन पाठवा असे सदर महिलेने सांगितले. त्यानंतर अमीनुद्दीन खान नावाच्या व्यक्तीचा क्यू आर तिने पाठवला. या प्रकारामुळे फिर्यादी साळी हे घाबरून आणि गोंधळून गेले. त्यांनी तातडीने त्या क्यू आर कोडवर ऑनलाईन बत्तीस हजार चारशे रुपये पाठवले. त्यानंतर त्यांनी घडलेला प्रकार घरी आणि काही मित्रांना सांगितला. काहींनी याबाबत चौकशी केली असता फिर्यादीची तोतया पोलीस अधिकारी महिलेने फसवणूक केल्याचे लक्षात आले. त्यानंतर साळी यांनी रविवारी तीन मार्चला दुपारी तोफखाना पोलीस ठाण्यात जाऊन फिर्याद दिली. या फिर्यादीवरून पोलिसांनी सदर आरोपी महिला आणि अमीनुद्दीन खान नावाच्या व्यक्तीविरुद्ध भारतीय दंडविधान कलम चारशे वीस, एकशे सत्तर, पाचशे चार, चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल केला.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.